ते घर तुम्ही करोडाचं बांधा, लाखानं बांधा, पण शेवटची आंघोळ कुठं असते हो तुमची? कुठं असते? कुठं करता? घरामध्ये करता का? नाही. माझ्या पोरानं बंगला बांधला, त्या बंगल्यामध्ये स्टाईल आहे. काय एवढ्या रुपयाची स्टाईल लावली त्या घराला. हे घर असं आहे, चांगलं दिसलं पाहिजे. कशासाठी? चांगलं दिसावं. त्या घराला आपण डेकोरेशन करत असतो, पण शेवटची आंघोळ कुठं असते आपली? बाहेर असते. मग कशाला गर्व करायचा? एक तर दिवस आपल्या हातचा नाही, आज आहे उद्या नाही. माणसाने गर्व करू नये. विठ्ठल. त्यासाठी आपलं मरणच चांगलं व्हावं, त्यासाठी देवाचं नाव घ्यावं लागतं, देवाच्या संतांच्या सान्निध्यात जावं लागतं. आणि संतांचा जो महिमा आहे तो महिमा कसा आहे तर दुर्गम आहे. कधी आपल्याला त्या देवाचं, त्या भगवंताचं स्मरण करून देईल संत सांगता येत नाही. अहो, सर्व संत मंडळी एकत्र आली आणि एकत्र येऊन सर्वांनी ठरवलं की आपण आता पंढरपूरच्या वारीला जायचं. माऊलींनी पंढरीची वारी करावी. माऊली पंढरपूरला निघाले. सर्वजण चंद्रभागेमध्ये बसले, स्नान केलं, तिथनं भगवंताचं दर्शन घेतलं. सर्व संतांना भगवंतांनी दर्शन दिलं, सर्वांच्या भेटी झाल्या. तसंच उदाहरण सांगायचं झालं तर आपल्यासारखे दोन व्यक्ती होते. ते दोन्ही व्यक्ती म्हणाले की आता आपण पंढरपूरला जायचं, पंढरपूरला जाऊन त्या भगवंताचं नाव घ्यायचं, त्या भगवंताचं दर्शन घ्यायचं. पण जायचं तरी नेमकं कसं? आपण तर पंढरपूर पाहिलं नाही. तुम्ही पाहिलं का पंढरपूर? किती लोकांनी पाहिलं बरं? एकाच आजीनी पाहिलं. पण माणसाने जीवनामध्ये आपल्याला देवाने जन्म दिला आहे. काय आपण जन्माला आलो आहोत, एक तरी वेळेस पंढरपूर पाहावं, नाही तरी कुठं जावं, पण पंढरपूरला जाऊन
पंढरी सीतारे आल्यानो संसारा, पंढरी सीतारे आल्यानो संसारा,
पंढरी सीतारे आल्यानो संसारा, पंढरी सीतारे आल्यानो संसारा.
ओ दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी.